दूत हनुमान की जय. बाणा सवे पर्वता सहित आलो नंदी ग्रामा त्वरित, देखिला बंधू भरत जैसा मूर्तिमंत श्रीराम.
असो त्या ठिकाणी हनुमंत सुद्धा असणारे स्वतः वानर सेना प्रभू रामचंद्र समोर आहे आणि लगेच म्हणतात की जसे प्रभू रामचंद्र आहेत तसे असणारे भरत आहेत आणि भरताना मला बाण पाठवून श्री बाणावर पाठवलेला आहे.
राम भ्रमे भ्रमल माझे चित्त क्रोधावेशाला तेथ सौमित्र सांडोनी त्वरित रघुराज काला.
स्वतः राम प्रभू मी समजलेला आहे, मला राग आलेला आहे, रागात रागाच्या भरात मी भयंकर बडबडलो.
अविचारी मी वानर बोल बोलिलो कडतर अति तिकट वागवज्र ते रघुवीर क्षमा करू.
त्यावेळेस स्वतः असताना मी एवढं खडतर बोललो, तिखट बोललो, रागानं बोललो, पण तेवढं बोलणं सुद्धा भरतानं सहन केलं म्हणून सांगतात.
भरत प्रेमाभूत प्रेमे लोभले सचित्त देह गे देह गेह न सांभाळीत प्रेमे डुलत सर्वदा.
स्वतः असणारा भरत असणारा प्रेमाचा सागर आहे आणि प्रेमानं डोलत आहे. प्रभू रामचंद्राच्या भजनात असणारा लीन आहे. असा असणारा प्रेम भरित रस रस भरित असणारा भरत आहे नंदीग्रामाच्या ठिकाणी.
धन्य भरताचे जीवित, धन्य भरताचे आचरित, धन्य भरताचे व्रत राम सेवित सर्वदा.
धन्य भरताचं जीवन आहे, धन्य धन्य भरताचं व्रत आहे, धन्य असणारा भरत आहे असे स्वतः हनुमंत सांगू लागलेले आहेत.
धन्य भरताचे जीवन, धन्य भरताचे भजन, धन्य भरताचे ज्ञान राम धन्य सर्वदा.
धन्य धन्य असणारा भरताचं भजन आहे, धन्य धन्य असणारा भरताचं जीवन आहे, धन्य धन्य भरताची कृती आहे म्हणून सांगतात.
धन्य भरताचे भावार्थ, धन्य भरताचा इत्यर्थ, धन्य भरताचा सिद्धार्थ श्रील कर्मे.
धन्य धन्य असणारा भाव अर्थ असणारा धन्य भरताचा आहे, धन्य असणारा कार्य करण्याचा असणार भरताचाच आहे म्हणून सांगतात.
धन्य भरताचे कुळ, धन्य भरताचे शीळ, धन्य सूर्यवंशी माळ विश्वाळ राम भजने.
धन्य भरताचं कुळ आहे, धन्य सूर्यवंशाचं असणारा धन्य धन्य असणारा भरत आहे.
भरत राम प्रेमा लोभला, भरत रामे कोंदला, भरत श्रीरामे झाला सभायस भरला श्रीराम.
त्यावेळेस भरतात असणारा रोमा रोमात असणारा राम भरून टाकलेला भरताना आहे. काया वाचा मन एकत्र करून राम नामस्मरण करीत आहे, असा असणारा धन्य तो भरत आहे.
भरत देखोनी राघवा मन लोभले, भरत भावा भरले गिळोले, राघवा देह भावा विसरलो.
त्यावेळेस भरत हे असणारा स्वतःचा देहभाव विसरून गेला. हनुमंत सुद्धा म्हणते की मीही असणारा माझ्या शरीराचा देहभाव विसरून गेलो, एकरूपता रामरूप झालो.
देखता भरत प्रेमा गहन नेत्राची वृत्ती झाली क्षीण, देखणे पणे भरते जाण माझे नयन व्यापिले.
त्यावेळेस स्वतः असणारा एवढं माझ्या दृष्टीस असणारा राममय रूप झालो की स्वतः असणारे पूर्ण एकाग्रता मी झालो.
ऐकता भरत कथा निरूपण श्रवणी कोंदले श्रवण नवत झाले शब्द या मान अनहात गहन लाधले.
त्यावेळेस भरताचा जो भाव होता, श्रद्धा होती, एकरूपता होती, ती कोंदून गेलेली होती, तिळभर सुद्धा रीती राहिलेली नव्हती. असा देहभाव भरून राहिलेला आहे.
दाखता भरत प्रेम गोडी रसना रसाते ओसंडी राधत चवी धडपुडी सप्रेमावळी भरता.
त्यावेळेस भरतांची असणारी जी गोडी आहे, भरतांचा जो प्रताप आहे, भरतानं जे कार्य केलेलं आहे ती स्वतः असणारा ब्रह्मरसाच्या कार्यापेक्षा असणारा भरताची गोडी असणारी श्रेष्ठ आहे.
घेता भरत भजन गंध घ्राण विसरे गंधावबोध ग्राही गोंधळा परमानंद प्रेम मकरंद भरताचा.
त्यावेळेस असणारा स्वतः असणारा त्रिभुवनात असणारा मकरंद असणारा भक्तीचा सागर असणारा भक्तिभाव असणारा एकाग्रता त्रिभुवनात कोंदून गेलेला आहे भरताचा.
अवतट भरत संगी वायू लागिता अंगी अंगत्व विसरले निजांगी स्पर्शता अंगी प्रेमी वायू.
त्यावेळेस स्वतः असणारा सप्रेम भाव आणि एकनिधी एकनिष्ठ असणारे आणि एकाग्रता असणारी भरतापशीच आहे.
भरत प्रेम मनी भरले संकल्प कल्पा मुकले चंचलत्वा हरपले निश्चळ झाले भावे.
स्वतः असणारा मी तू पण विसरून गेलं, संचलत्व आप तेज वायू कशाला म्हणतात हे स्वतः हे भाव राहिलेला नाही, राममय होऊन बसलेला आहे.
नाटवे देह महान नाटवे कार्याचे आठवण नाटवे भरता
काय करायचंय, काय कार्य करायचंय, काय करणार आहोत आणि काय केलं ना काय फलश्रुती आहे हे सुद्धा देहभाव विसरून गेलेला आहे भरत.
भरत आकर्षणी वृत्ती मावळाली उभया स्फूर्ती कैसा राम कैसा मारुती उर्मिला पती स्मरे कोण.
त्यावेळेस स्वतः असणारा त्या ठिकाणी भरत पण विसरला, असणारा हनुमंत विसरला, कुठला लक्ष्मण आहे कुठला उर्मिला पती हे देहभाव विसरून गेलेले होते. एवढा प्रेम भाव असणारा भरलेला आहे भरत.
आयसा गोविल सर्वशक्ती मार्कड नेने कार्यसिद्धी उशीर लागला रघुपती क्षमा निश्चिंती मद करणे.
त्यावेळेस त्या भरताच्या संघर्षानं संत संघाची भेट झाल्यामुळं, संत एकरूपता झाल्यामुळं उशीर लागला. प्रभू रामचंद्रा मला असणारी क्षम उशीर लागला म्हणून मला क्षमा करा, असे त्या ठिकाणी स्वतः हनुमंत उद्गार काढतात.
म्हणून घातले लोटांगण सर्वोत्तम माता धरुण चरण मद क्षमा करा रघुनंदना विवेकहीन मर्कट.
त्यावेळेस स्वतः हनुमंत म्हणते मला क्षमा करा, लोटांगण घातलं, पाय धरले, नमस्कार केलेला आहे, मी एक वानरच आहे, झाडाचा पाला खाणारच आहे, रानातच राहणार आहे, असे हनुमंत बोलू लागलेले आहेत.
ऐकता कपीच्या वचनात झाला रघुनंदन रामे नाटवे रामपण भरत संपूर्ण गोंधला.
त्यावेळेस स्वतः असणारे असे हनुमंत प्रभू रामचंद्र भरतांचा उद्गार काढल्याबरोबर रामाला राम पण सुद्धा आठवलं नाही आणि माझ्यासमोर भरतच आला की काय असं त्या ठिकाणी झालेलं आहे.
प्रेमी बोलला रघुनाथ पुढे देखे भरत उठून आलिंगू धावत प्रेमादूत भरताचे.
त्यावेळेस एवढा प्रेम भाव असणारा दाटलेला होता प्रभू रामचंद्राला की माझा असणारा भरतच माझ्या समोर आलेला आहे आणि भरताचं नाव ऐकता भरताचा पूर्ण असणार त्याच्या काया वाचा एकाग्रता भरतापाशी झालेली आहे प्रभू रामचंद्राचे.
मज लागी कष्टलासी व्रत तपसायासी उग्र कर्मे आचरणासी उपवासी मज लागी.
त्यावेळेस स्वतः असणारा स्वतः प्रभू रामचंद्र उद्गार काढू लागलेले, माझ्या असणारा मलाच वनवास होता, मीच असणारे वल्कले धारण केलेले होते, मला चौदा वर्षाचे व्रत होतं, माझं व्रत तू काय म्हणून पाळलंस, असं स्वतः असणारे प्रभू रामचंद्र उद्गार काढू लागलेले आहे.
उठी त्वरे करू भोजन सुंदर सोडरस षड्रस सज्जान सांडी हे वल्कवाला भरण करी भरता वसते.
भरता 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 लवकर उठ, ये इकडं लवकर आपण भोजन करू. हे वल्कले अंगावर असता काढ आणि असणारे पितांबर परिधान कर, असे असणारे प्रभू रामचंद्र उद्गार काढू लागलेले.
करी अभ्यंग वचन सोडी जटांचे वंदन रत्नाच्या कुक्षी मुकुटा भरण सुंदर भूषण अंगीकारी.
त्यावेळेस असे असणारे प्रभू रामचंद्राला सुद्धा भरताचं नाव ऐकल्याबरोबर राममय होऊन झालेले आहे.
ऐका, सांगण्याकरता लक्ष्मण तात्या आणि वाचण्याकरता भास्कर बाप्पा. चटकून उठायचं. आता शेवट लक्ष्मणा सावध करायचं. लक्ष्मणानं जाता लवकर.